शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृष्णदेव जाधव, आपला मित्र, आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आम्ही आमचे मित्र आहेत विरकरवाडीचे श्री तानाजी बनगर म्हणून, यांच्या रेस्टवरच्या बागेत आहे. तर ह्या बागेमध्ये आलो असता आम्हाला यांच्या बागेमध्ये स्लरी फिल्टर, जो जीवामृतचा फिल्टर असतो तो आम्हाला बघायला मिळाला. तर मग आम्ही म्हटलं की आपल्यापर्यंत ही माहिती पोचवूया. ही सर्वसामान्य बागायतदारांसाठी आणि शेतकऱ्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. आपण जे रेस्ट पिरियडमध्ये जे आपण बागेच्या काडीवरती जे आपण काम करतो हे अत्यंत उपयुक्त असते मित्रांनो. डाळिंब बागेला आपण रेस्ट पिरियडमध्ये जितकं काम करू त्यावर तितकं आपलं बाग जेव्हा बहरमध्ये असते तेव्हा आपल्या बागेच्या बहरला, सेटिंगला हा फायदा होतो. तर हा जो फिल्टर फिल्टर जो आहे तो पांडव ॲडव्हान्स जीवामृत फिल्टर आहे, बायो लिक्विड फर्टिलायझर युनिट्स. आणि आपण पाहू शकताय की शिरसगाव, लौकी, येवला, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र इकडून आमच्या ह्या मित्रांनी हा फिल्टर जो आहे तो मागवलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडक्यामध्ये ह्या फिल्टरबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया की याचं कार्य कसं आहे, कशा पद्धतीने, म्हणजे ह्यामध्ये कोणकोणते कंटेंट जीवामृत वगैरे कसं बनवलं जातं. तानाजीसाहेब नमस्कार, आमच्या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपले जे प्रेक्षक आहेत, नवीन बागायतदार आहेत, काही अनुभवी आहेत, ह्या फिल्टरबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या की आपण कुठून मागवला, ह्याचं कार्य कसं आहे, कोणकोणत्या प्रकारचे आपण स्लरी ह्यामध्ये बनवू शकतो आणि त्यानंतर आपण जे ॲप्लिकेशन करतोय हे कशा प्रकारे करतोय, कसं सोडायचं आहे, हे थोडक्यात आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
आता जीवामृतचं तर अ, सुरुवातीला कसं आपण बेसिकमध्ये बोलावलं बॅलरमध्ये, ते ड्रिचिंग करायला अडचण व्हायची.
हां हां
आता हे ॲडव्हान्समध्ये पांडव ॲडव्हान्स जीवामृत जे आहे ते रॉ मटेरियल टाकल्यानंतर डायरेक्ट स्लरी निघते त्यातून, ते ड्रीपद्वारे सोडायला बरं पडतं.
हां अच्छा, हां.
ते आम्हाला म्हणजे योग्य वाटलं म्हणून आम्ही तो बसवला.
आणि हा फिल्टर आपण कसा मागवला? ऑनलाईन मागवला, कंपनीला संपर्क केला, कसं?
ऑनलाईन कंपनीशी संपर्क केला आहे.
हां,
अं, ते त्यांचे एक हे आहेत, डिस्ट्रीब्युटर आहेत, त्यांना कॉल केला, त्यांनी ऑनलाईन आणून इन्स्टॉल करून दिला आहे.
अच्छा. बरं, किंमत किती आहे याची?
हे आम्हाला सोळा हजार तीनशे बसले.
अच्छा, मग कंपनीने हा फिल्टर आणल्यानंतर आपण त्यांना काय काय सप्लाय करायचं, कोणत्या वस्तू त्यांना द्यायच्या?
ते जे जे मटेरियल लागतं त्याला, शेण असेल, गोमूत्र असेल, ताक, जे त्यांच्या त्या शेड्यूल प्रमाणे जे आहे ते मटेरियल आपण त्यांना द्यायचं.
हां. आणि मागे तुम्ही म्हणाला ही कुंडी, ड्रम वगैरे.
हा, ते आपण द्यायचं, ते आपण आपण द्यायचं.
अच्छा,
आणि जे लागेल ते रॉ मटेरियल.
तर रॉ मटेरियल आपण म्हणजे ही जी जनावरांची कुंडी आहे ती पालथी झाकलेली आहे आणि हा दोनशे लिटरचा ड्रम आहे.
हा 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 हा
हा ड्रम त्यांना आपण दिल्यानंतर त्यांची ती कटिंग करून इन्स्टॉलेशन वगैरे करून ते त्यांचे ते इन्स्टॉल करून देतात.
हा ते सगळे. हा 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 हो हो
त्यानंतर जे जीवामृतसाठी जे मटेरियल जे लागतंय ते दिल्यानंतर तेच पूर्ण प्रोसेस करून देतात का डेमो करून दाखवतात?
हा हा हो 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 डेमो करून दाखवतात. हो हो डेमो करून सुद्धा दाखवतात किंवा डेमोची गरज पडत नाही.
हां हां
आपण ते एकदा बसून गेले ना तर आपल्या लक्षात येतंय, म्हणजे ते कसं करायचं किंवा काय सगळं समजून त्यांचा तो पॅम्पलेट आहे, ते पॅम्पलेट प्रमाणे करा बोलतात.
हां अच्छा अच्छा. मग ह्यामध्ये आपण फक्त जीवामृत स्लरी वापरू शकतो का दुसऱ्या कोणत्या स्लरी?
नाही, को- दुसरं कोणत्याही, फक्त त्यातून जे लिक्विड निघणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करून देऊ शकता.
हां. अच्छा, आपण कॉटनकेक स्लरी वगैरे सुद्धा त्यामध्ये बनवू शकतो.
हा, कोणती कोणती हा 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 फक्त ह्याचा फायदा काय आहे की जे रॉ मटेरियल जे होतं, आपण जे बेसिक बनवतो, मी परत तेच सांगतोय की अं, ह्याचा एक फायदा आहे की पुढून डायरेक्ट रॉ मटेरियल अजिबात निघत नाही, ते सगळं ह्यात ह्याच्यामध्ये डिकम्पोज होऊन जाते.
हां, डिकम्पोज होते.
हा
अच्छा, आणि आता ही जी सदर जे आउटलेट दिला आहे हा वरून खाली, हा कशासाठी दिलेला आहे?
हा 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 हे जे आतमध्ये जे डायजेशन होतं, म्हणजे जे डिकम्पोज होतं, त्यातून जो निघणारा गॅस आहे तो त्यातून अं, बाहेर इकडून निघला जातो त्यातून.
हां हां. अच्छा, मग हे पाण्यामध्ये टाकलं ह्याचं काय कारण आहे? असं उघडं नाही ठेवू शकत का?
ते हा, मग त्यांचं म्हणणं काय की ह्याच्यातून ऑक्सिजन असं ओपन ठेवलं ना तर त्याला त्या बॅक्टेरियाला ऑक्सिजन नाही गेला पाहिजे आतमध्ये.
हां. अच्छा
हा, मग त्यासाठी हा पाण्यात बुडवून ठेवला असा.
अच्छा, म्हणजे ऑक्सिजन गेल्यानंतर काय दुसरं काय म्हणजे हे होतं का?
होत नाही का, पण त्यांचं म्हणणं आहे की असं ऑक्सिजन नाही गेला पाहिजे आतमध्ये.
अच्छा, ऑक्सिजन नाही गेला पाहिजे.
हा
आणि ह्या ह्या आउटलेटमधून आपण जी काय ती स्लरी काढून,
हा हा ते आपण डायरेक्ट ड्रिपद्वारे बागेला देऊ शकतो.
अच्छा,
ते आता बघा पूर्ण तयार आहे, हे बघा, ही पूर्ण तयार आहे.
ओके ओके ओके.
हा
म्हणजे ॲटोमॅटिक हे गॅस होऊन पाणी असं सायफन केल्यासारखं बाहेर पडतं ना?
हा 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 हो हो हो.
अच्छा, तर न धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो पहा, शेतकरी नवीन नवीन प्रयोग करीत असतात, तंत्रज्ञानाची सुद्धा त्याला जोड आहे. तर अशा प्रकारे आपण स्लरी वगैरे जे रेस्ट पिरियडला जे बागेवरती काम करायचं असते, बागेला एक स्टोरेज तयार होण्यासाठी किंवा बागेला जु ताकद येण्यासाठी ह्याचा ह्याच रेस्टवरच्या कामांची जी आपल्याला पोचपावती जी आहे ती बहरमध्ये आपल्याला मिळते. मादी सेटिंग चांगली लागते, फ्लॉवरिंग चांगली लागते आणि नंतर साईज, फळांची साईज वगैरे होण्यासाठी फार मोठी मदत होते. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या
तो घ्या मोबाईल घ्यायचं कोण.
Mandeshi Bagayatdar या चॅनेलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.